अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्य केल्याप्रकरणी akole पोलीस ठाण्यात शहरातील कारखाना रोडच्या तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. akole पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सिने स्टाईलने आरोपीचा शोध घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. akole तालुक्यातील ग्रामीण भागातील एका गावात शाळा सुटल्यावर रस्त्यानं घरी जाणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला दुचाकी स्वारानं ओळख दाखवत तिला स्वतःच्या गाडीवर बसून नेत शेतामध्ये नेण्याचा प्रयत्न केला. मुलीला ओरडू नको असं म्हणत आरोपीनं तिला मारहाण देखील केली. अवघ्या नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलीला उसाच्या शेतात नेण्याचा प्रयत्न केला. यावेळी पीडित तरुणीनं आरडाओरडा केल्यानंतर या नराधमानं मुलीला तिथेच सोडून पळ काढला. मुलीनं स्वबचावासाठी आरोपीच्या तोंडावर नखानं ओरखडे घेतल्यानं पुढील अनर्थ टळला. त्यानंतर पीडित मुलीनं ही घटना आपल्या वडिलांना सांगितली. यावेळी पोलीस आणि गावातील तरुणांनी आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर आरोपीची ओळख पटू शकली. रात्री चार वाजता akole पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून akole शहरातील कारखाना रोड येथील योगेश भाऊसाहेब शेणकर वय वर्ष पस्तीस याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित तरुणीनं ओळख परेडमध्ये आरोपीला ओळखलं असून हे प्रकरण अंडर ट्रायल चालवलं जाण्याची शक्यता आहे. सध्या आरोपी अटकेत असून आरोपीचं वकीलपत्र कोणत्याही वकिलांनी स्वीकारू नये अशी मागणी बाबासाहेब नाईकवाडी यांनी केली आहे. दरम्यान पीडित तरुणीनं दाखवलेले प्रसंगावधान आणि akole पोलिसांच्या तत्परतेनं आरोपीच्या मुसक्या अवघ्या काही तासात आवळण्यात यश आलंय. पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास एपीआय संदीप हजारे हे करत आहेत. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव akole यांचा हा रिपोर्ट.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे एम एच टी सीई टीचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता वसंत मार्केट, पहिला मजला, akole.